माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळ कोल्हापूर, बुधवार 6 नोव्हेंबर 2024. दिव्यांगांची 5% निधीसाठी होते फरफट. जिल्हा परिषदेकडून बेदखल, ग्रामपंचायतीकडून होत आहे दुर्लक्ष. सुनीता पाटील, सकाळ वृत्तसेवा, कोल्हापूर, तारीख 5. जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीमध्ये दिव्यांगांसाठी 5% राखीव निधीची तरतूद केली आहे. ग्रामपंचायतीच्या वार्षिक उत्पन्नापैकी स्वतः निधीतील 5% निधी हा दिव्यांगांसाठी खर्च करावा असा आदेश आहे. मात्र याच दिव्यांगाच्या व्यथाकडे जिल्हा परिषद दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीकडूनही त्यांची फरफट सुरू आहे. राज्यातील ग्रामपंचायतींनी स्वतः निधीतील 5% निधी दिव्यांग व्यक्तीसाठी खर्च करावा असा शासनाने आदेश दिला आहे. त्यानुसार ग्रामपंचायतीचे एकूण उत्पन्न किती, यावर 5% होणारी रक्कम किती याची माहिती दिव्यांगांना दिली जात नाही. दिव्यांग व्यक्तीसाठी ठराविक रक्कम खर्च केलेली दाखवली जाते. याचा दिव्यांग व्यक्तींना फारसा फायदा नसल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीकडून ज्या त्या गावातील दिव्यांग व्यक्तींना स्वतःचे साहित्य खरेदी करण्यासाठी समान निधी दिला तर त्याच्या फायद्याचे होणार आहे. यासाठी जिल्हा परिषदेला पुढाकार घ्यावा लागणार आहे. समान ग्रामपंचायतीच्या पातळीवर जो निधी राखीव ठेवला असल्याचे दाखवले जात आहे, प्रत्यक्ष तो निधी किती असतो याची माहिती देणेही गरजेचे आहे. निधी दिव्यांगाच्या नावावर वर्ग करावा यासाठी जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाकडून प्रयत्न सुरू होते. प्रत्यक्षात त्याला अजूनही मुहूर्त मिळाला नसल्याचे दिसून येत आहे. तसेच ग्रामपंचायतींनी कोरोना काळातही प्रत्येक दिव्यांगांना 850 रुपये सानुग्रह अनुदान जाहीर केले होते. वारंवार हे अनुदान मिळावे यासाठी मागणी केली, पण शासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. दिव्यांगाच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले जात आहे. दिव्यांगांसाठी असणारा 5% निधी नेमका खर्च होतो कुठे याची माहिती दिली पाहिजे. तसेच हा निधी ग्रामपंचायतींनी खर्च करण्यापेक्षा त्या त्या दिव्यांगाच्या नावावर समान रक्कम जमा केल्यास संबंधित लाभार्थी आपले साहित्य स्वतःची खरेदी करू शकतात. यासाठी अनेक वेळा बैठका झाल्या, याकडे दुर्लक्ष केले जात आहे. संजय पोवार, सचिन, कोल्हापूर जिल्हा व शहर दिव्यांग कृती समिती. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकशाहीचा खून झाला आहे, पण दम सोडू नका. प्रबोधनकार सत्यपाल महाराज.
एक्सप्रेस, 7 डिसेंबर, लाखनी. जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटना लाखनीचे वतीने बडगे लॉन येथे आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर आणि रक्तदान शिबिरासह प्रसिद्ध सप्तखंजेरी वादक प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांचा समाजप्रबोधनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महाराजांनी आपल्या क्लिअर कट शैलीत मार्गदर्शन करीत उपस्थित रसिकांचे मनोरंजन, अभिनंदन आणि सत्कार करून सध्याच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत लोकशाहीची थट्टा कशी झाली या बाबीने बिनधास्त पोस्टमॉर्टम करण्यात कसलीही कसर सोडली नाही तथा लोकशाहीचा खून झाला आहे पण दम सोडू नका असा प्रहार सेवकांना सल्लाही दिला. दिव्यांगाचे हृदयसम्राट बच्चूभाऊचा गेम EVMच्या जरियाने कसा झाला, याची गाठ खुली करून कळवले की जेव्हा जेव्हा समाजसंकटाने अतिरेक केला तेव्हा तेव्हा सच्चा मानव कसा विजयी झाला यासाठी सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे उदाहरण देऊन उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसाच प्रयोग आगामी काळातील होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बिनधास्त करून पुन्हा जोमाने जनसेवा करण्याचा पक्का मंत्र महाराजांनी प्रहार कार्यकर्त्यांना दिला. सत्यपाल महाराजांचा प्रबोधनकार कार्यक्रम तब्बल 3 तास कोणताही ब्रेक न घेता सतत उपस्थितांनी जागेहून न हलता शेवटपर्यंत मनसोक्त समजून घेऊन नियमानुसार आटोपिला. यावेळी उपस्थित बांधवांचे, पोलीस अधिकारी, वैद्यकीय चमू आणि तमाम आयोजकांचे विशेष आभार महाराजांनी मानले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रहार अपंग क्रांती आंदोलनचे जिल्हा सचिव योगेश्वर घाटबांधे, प्रहार रुग्णसेवक जयेंद्र देशपांडे, सामाजिक कार्यकर्त्या अश्विनी भिवगडे, तालुकाध्यक्ष सुनील कहालकर, विनोद चोपकर, सुनील हटवार, रवींद्र आगलावे, उर्मेश्वर हनवतकर, रामचंद्र निर्वाण, प्रेमचंद निर्वाण, महेश घनमारे, भुलेश्वर काटगाये यांनी सहकार्य केले. धन्यवाद.